ज्यावेळेला Mhaswadमध्ये मोठा पाऊस झाला, पावसानं हाहाकार केला, त्यावेळेला मात्र एक वेगळं चित्र या Mhaswadच्या बाजारपेठेत पाहायला मिळालं. आपण जे पाठीमागचं चित्र पाहतोय ते म्हणजे या ठिकाणच्या ज्या काही बाजारपेठेमध्ये रस्त्यांवरती पाणी आलेलं होतं, त्यामुळे या भागातल्या संपूर्ण दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसल्याचं एकंदरीत पाहायला मिळते. आपण जी काही इमारत पाहतोय ती संपूर्ण खालचा बेसमेंट जो आहे तो पूर्णपणे पाण्याखाली एकंदरीत पाहायला मिळाला. आपण चित्र पाहतोय की लोक आता या ठिकाणची जो कचरा आहे, आलेला जो गाळ आहे तो काढण्याचं काम या ठिकाणची ही यंत्रणा करताना पाहायला मिळते. आपण पाहतोय की जे मेडिकल आहे त्या मेडिकल संपूर्ण मेडिकल हे पाण्याखाली गेलेलं होतं आणि या मेडिकल मधून आता सगळा गाळ काढण्याचं काम सुरू आहे. एकंदरीतच इथल्या लोकांची भयावह परिस्थिती पाहायला मिळाली. या सगळ्या परिस्थितीमुळे मात्र या परिसरामधल्या दुकानदारांची मोठी दैना झाली आणि या ठिकाणची जी काही महत्वाची मशिनरी होत्या, महत्वाच्या गोळ्या होत्या, औषधं होती, म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दवाखानेही आहेत, त्यांचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. इथं आता पाहतोय की इथं प्रिंटिंग प्रेसचं एक मोठं दुकान होतं, या दुकानामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपण पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की ही जी प्रिंटिंगची मशीन आहे ती पूर्णपणे पाण्याखाली होती रात्रभर. आता पाणी जसजसं या ठिकाणचं ओसरू लागलेलं आहे, जसजसं पाणी पुढे सरकू लागलेलं तसं इथला पाण्याचा जो प्रवाह आहे, इथलं पाणी आहे ते पूर्णपणे कमी होताना पाहायला मिळतंय. एकंदरीतच ह्या ज्या मशिनरी आहेत ते आता मातीमोल झाले की काय असं कदाचित वाटणं वावगं नाही, कारण या सगळ्या लाखो रुपयाच्या ज्या मशिनी आहेत, करोडो रुपयाच्या ज्या मशिनी आहेत त्या पूर्णपणे पाण्याखाली एकंदरीत होत्या. आपण पाहतोय की इथं काय परिस्थिती असू शकेल कालची. या ठिकाणची सगळ्या मशिनरी, सगळ्या वस्तू, कॉम्प्युटर हे सगळं काही पाण्याखाली एकंदरीत पाहायला मिळालं. इथे या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी आहेत, दुकानदार आहेत, मालक वर्ग आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय कालची परिस्थिती काय होती?
काल खूप खूप भयानक परिस्थिती होती. पूर्ण हा जो फेस दिसतो तो पूर्ण पाण्यात होता. इथं अं, तालुक्यात सगळ्यात मोठं फ्रेंड फ्रेंड्स डिजिटल म्हणून मोठं काम चालतं. कमीत कमी तीन मशीनी आहेत, मोठ्या मोठ्या मशीनी आहेत आणि त्या पूर्ण खराब झालेल्या आहेत. आणि काल जयकुमार गोरे अं, ग्रामविकास मंत्री आले होते, त्यांनी काल रात्री त्यांनी सांगितलं अं, अधिकाऱ्यांना की पंचनामे वगैरे करून घ्या, पण खूपच अं, पाऊस झाल्यामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे.
एकंदरीतच आपण पाहतोय की इथल्या बाजारपेठेमध्ये जे काही पाणी घुसलेलं होतं त्यामुळे कोट्यावधी रुपयाचं नुकसान झाल्याचं एकंदरीत इथले दुकानदार सांगतायत. हे भरून निघण्यासारखं आहे की नाही हे सांगू शकत नाही. मात्र मंत्र्यांनी इथल्या स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत, जे आमदार आहेत, मंत्री आहेत, जयकुमार गोरे यांनी जर लक्ष दिलं तर यांची तूट, यांचं नुकसान हे भरून निघू शकेल असं म्हणताय.
Cameraman Kailas Mane sir, Rahul Tapase, N D T V Mhaswad, Satara.